सस्नेह निमंत्रण. श्री स्वामी समर्थ किवा आयुर्वेद उद्घाटन सोहळा. किवा कल्पो industry private limited, कॉस्मॅटिक, हेल्थ केअर, पर्सनल केअर. आपणास कळवण्यास आनंद होतो की आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने आम्ही नव्याने श्री स्वामी समर्थ किवा आयुर्वेद या नावाने आयुर्वेद प्रोडक्ट गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 3 वाजता शुभारंभ करीत आहोत. तरी आपल्या सर्वांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय राहील. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री गणेश सीताराम राठोड, तालुका अभियान व्यवस्थापक, उमेद. माननीय श्री वासुदेव नाईक, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कुडाळ. प्रमुख उपस्थिती माननीय सौ मथुरा गोविंद राऊळ, माजी पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती कुडाळ. माननीय श्री काका कुडाळकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद sindhudurg. माननीय श्री बापूसो कुचेकर, ब्रांच चेअरमन, क्लब मेंबर. माननीय श्री प्रमोद खेतमाळी, सिल्वर चेअरमन, क्लब. कार्यक्रमाचे निमंत्रक सौ संपदा जगदीश उगवेकर, श्री जगदीश पांडुरंग उगवेकर. कार्यक्रमाचे स्थळ उत्पादन विक्री केंद्र, गाळा नंबर 3, पंचायत समिती कुडाळ, तालुका कुडाळ, जिल्हा sindhudurg. मोबाईल क्रमांक 9765579255.